भिवंडीत रेड्याच्या हल्ल्यातील एकाचा उपचारा दरम्यान मृत्यू, CCTV viral. बकरी ईद निमित्त भिवंडी शहरात कुर्बानीसाठी मोठ्या प्रमाणावर रेडे म्हैस यांची खरेदी झाली असताना शहरातील हंडी कंपाऊंड येथे 12 जून रोजी सायंकाळी एका रेड्याचा ताबा सुटून 4 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली होती. यामधील गंभीर जखमी असलेल्या नियाज अहमद वय 24 वर्ष या युवकाचा उपचारादरम्यान मुंबईतील जे जे रुग्णालयात मृत्यू झालाय. या रेड्याच्या हल्ल्यात एक महिला व 3 पुरुष जखमी झाले होते. त्यावेळी रस्त्यातून जात असलेल्या नियाज अहमद यांच्या पोटात रेड्याचं शिंग लागल्याने तो गंभीर जखमी झाला होता. या घटनेचा थरार सीसीटीव्हीत कैद झाला होता. या प्रकरणी भोईवाडा पोलीस ठाण्यात रेडा मालक तारीफ फारुकी या विरोधात गुन्हा दाखल केलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.